सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव धनश्री गोवर्धन शेंडगे. आज शिक्षक दिनाबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक लोक भेटतात, पण दोनच माणसं आपल्याला आपल्या जीवनाचा खरा मार्ग आपल्याला दाखवतात. एक म्हणजे आई आणि दुसरे म्हणजे शिक्षक. आई आपल्याला जन्म देते, शिक्षक आपल्याला जगण्याचा मार्ग शिकवतात. आईने दिले ध्येय, गुरुने दिले ज्ञान. आईने दिले ध्येय, गुरुने दिले ज्ञान. आईने शिकवलं बोलणं, गुरुने शिकवलं जगणं. आईने शिकवलं बोलणं, गुरुने शिकवलं जगणं. शिक्षक म्हणजे काय? शिक्षक म्हणजे तो फक्त पुस्तक शिकवणारा नाही, तो आपल्या जीवनाचा डायरेक्टर आहे. आपण छोट्या छोट्या चुका करत असताना तो आपल्याला कधी रागावतो तर कधी प्रेमाने सांगतो, पण सतत योग्य मार्गावर बसवतो. तो फक्त पाटीवर अक्षरे लिहित नाही, तो आपल्या मनावर आपले भविष्य लिहितो. आज शिक्षक दिनी मला असं म्हणावंसं वाटतं की शिक्षकामुळे गरिबाचा मुलगा डॉक्टर होतो, शेतकऱ्याचा मुलगा इंजिनियर होतो आणि छोट्या गावाचा मुलगा देशाचा नेता होतो. धन्यवाद.